उमेदवार म्हणून जाहीर होत आहे, अशा लोकांवर तुमचं मत काय दादा?
नाही, हे बघा, ते राजकीयवरती मी नाही बोलत. ते कोणत्या पक्षानं कोणाला द्यावं कोणाला देऊ नये हा ज्याचा त्याचा भाग आहे, तो त्यांचा भाग आहे, तो माझा विषयच नाही आहे. आमचा विषय आरक्षणाचे, आरक्षणाचे दगाफटका केलेला राहणार नाही. राजकीय करिअर आम्ही त्याचं घालवलं, मग तो कोणत्या पक्षाचा असो आम्ही त्याला सोडणार. त्यामुळं फडणवीस साहेबांना पुन्हा शेवटी जाताना सांगतो की तुम्हाला संधी आहे, फडणवीस साहेब आमचं आरक्षण आम्हाला द्या, आचारसंहिता लागायच्या आत आमच्या मागण्याच्या सगळ्या अंमलबजावणी करा. मराठ्यांना डावलून तुम्ही यश कधीच मिळू शकणार नाहीत आणि मराठी आम्हाला आरक्षण न देता आचारसंहिता लावून निवडणूक घेतल्या तर तुम्हाला कधीच विजयाचा टिळा लागू देणार नाही, कधीच. धन्यवाद. शब्दसुद्धा काढणार नाही, पण तुम्ही नाही दिलं माझा नाविलाज आहे. भाजपमधल्या एकाही मराठ्यांनी माझ्यावर रुसायचं नाही, उलट मराठ्यांच्या बाजूनं भाजपमधल्या मराठ्यांनी उभं राहायचं. कारण तुमच्या लेकराशी तुम्ही दगा फटका करू नका, कोणत्या पक्षात मराठा असू द्या, ते महाविकास आघाडी असू द्या, महायुती असू, स्वतःच्या लेकराशी दगा फटका करू नका मराठ्यांना. स्वतःचे लेकरं वाचवा, ते मोठे करा, नेते मोठे करायचं आता बस करा. जर आरक्षण नाही दिलं तर ही माझी हात जोडून सगळ्यांना विनंती. आणि फडणवीस साहेबांना सांगतो, तुम्ही चूक करू नका, मराठ्यांना आरक्षण न देताच आचारसंहिता लावायची, कारण मराठे डावलून तुम्हाला सत्ता हस्तगत करताच येऊ शकत नाही. आणि तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मराठ्याचा कचका बघा मग कसा असतो. फक्त तुम्ही आरक्षण न देता तारखा डिक्लेअर करा आणि मग मराठ्याचा कचका कळून तुम्हाला Maharashtra त काय असतो. कारण विदर्भातला कुणबी मराठी आम्ही एकच आहे. खानदेश, पश्चिम Maharashtra, मुंबई, कोकण सगळे मराठी आम्ही एक. तुम्ही त्याची काळजीच करू नका, तुम्हाला वेळेवर दिसेल फडणवीस साहेब. मग आता किती बेकारी झाली मग, आणि किती नेते आणा तुम्ही प्रचाराला, भारत देशाच्या बाहेरचे आणा, ताकदवर आणा, फोडणारे आणा, गणित जोडणारे आणा, पैसे वाटप करणारे आणा, नोकऱ्या लावणारे आणा, कंपन्यात नेणारे आणा, गोळ्या औषधं विकणारे आणा, बिस्किटं आणा, आयुर्वेदिकवाले आणा, तुम्हाला जे आणायचे ते आणा, तुम्हाला जी ताकद लावायची ती लावा. गणित बिघडणार म्हणजे बिघडणार. मग हे जात आणि माझ्या जातीच्या पोरं मोठ्या करायसाठी तुमचं राजकीय गणित मनोज जरांगे बिघडणार म्हणजे बिघडेल.
पाटील साहेब झाला पाहिजे त्या पातळीवर जाऊन बोलले, तुम्ही मात्र त्यांना काही टीका करत किंवा त्यांच्यावर काही विरोधात बोलत नाही.
हे बघा, आपण काय सांगितलं तुम्हाला की शेवटी करता करविता छगन भुजबळ, त्यांनी काय दंगली घडायच्यात, काय ओबीसी मराठ्यात वादा लावायचे तो तो ठरवतो, कोणी कुठं बसायचं कोणी कुठं उठायचं हे तो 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 ठरवतो सगळं. त्यामुळं दुसऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही ना. जर आपल्याला सामाजिकरण आणि राजकीयकरण जर आपल्याला कळतंय तर तेवढा मी थोडा शहाणा आहे, मला तेवढी अक्कल आहे. करता करविता कोण आहे, मग करणाऱ्याला करून घेणारा मग दोषी आहे, त्याला काय दुसऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही ना. आणि त्यांच्याही समाजाला कळतं, सगळ्याच जनतेला कळतं राज्यातल्या, की जिथं मराठ्यांचं आरक्षणच नाही आहे ते एसटीत मागतच नाहीत किंवा ते NT VJNTमध्ये मागतच नाहीत, आणि जिथं धक्काच लागत नाही ते लोक विरोधात काम करतात हे जनतेला कळतंय. त्यांच्यासुद्धा हे फुकट भांडण विकत घेण्याचं काम आहे ते. ते आम्ही नाही महत्त्व देतो, त्या विषयाला महत्त्वच देत नाहीत आम्ही. हां, कधी गिनीत नाहीत आणि गिनीणार बी नाहीत.
दुसरं, तुमच्या दसरा मेळाव्यावरून कशा स्वरूपाची तयारी सुरू झाली आहे? किती एकरचं मैदान तयार केलं जाणार आहे? किती लाख मराठा समाज उपस्थित राहू शकतो? आणि आजच्या ह्या येणाऱ्या दसरा मेळाव्याला तुम्ही काय बोलाल याकडे सुद्धा संपूर्ण Maharashtra चं लक्ष असणार आहे.
हा तो परिसर खूप मोठा आहे, मला वाटतं 600-700 एकरचा तो सगळा परिसर आहे गडाचा. खूप मोठं ग्राउंड आहे ते, खूप खूप मोठं. मला वाटतं काहीतरी 123 काहीतरी, मला पक्का आकडा माहीत नाही, बहुतेक नीट करणं सुरू आहे. 123 एकर का असंच काहीतरी 57 आहे वाटतं, 157 काय 23 एकर ते ग्राउंड नीट करणं सुरू आहे. आणि बाकीचा परिसर पार्किंगला त्याला खूप लोकं येणार आहेत, प्रचंड वेगानं, खूप ताकदीनं, खूप पोट्टे मराठ्यांचे, शेतकऱ्यांचे, 12 बलुतेदारांचे, 18 पगड जाती धर्माचे सगळे पोट्टे बाहेर पडणार आहे. सगळा समाज त्या दिवशी बाहेर पडणार आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी मी गडावरती जाऊन तिथं जमलेल्या त्या विराट समुदायाचं दर्शन घेणारे, आशीर्वाद घेणारे, त्यांची आमची तिथं एकमेकाशी भेट होणार आहे. आम्ही एकमेकाचे विजयादशमीच्या निमित्तानं दर्शन घेणार आहेत, एकमेकांना भेटणार आहेत, आम्ही एकमेकाशी संवाद साधणार आहेत, एकमेकाशी बोलणार आहेत, एकमेकाशी सुसंवाद करणार आहेत, अडीअडचणीविषयी बोलणार आहेत, सुखसमृद्धीसाठी बोलणार आहेत, सुखदुःखासाठी बोलणार आहेत. आमची गाठीभेटीचा सगळ्यात मोठा आमच्यासाठीचा तो जसा दसरा सण आहे तसा आमच्यासाठीचा एकजुटीचा असा विराट असा तो सण असणार आहे. एकजुटीच्या आनंदाचा विराट सण असा त्या दिवशी असणार आहे. खूप समुदाय माता मावल्यासह जमणार आहे आणि कोणीच दर्शनं जरी झाली माता मावल्यासह सगळ्या भक्तांचे तरी 2 वाजेपर्यंत कोणीही खाली जाणार नाही, कारण मी बरोबर 12 वाजता गडावरती चढणार म्हणजे चढणार.
तर असं आहे की हाके.
रात्रीच्या क्लीन चिट वरून आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत की रात्री लाईट घालवली, ते तर दारूच्या नशेत होती आणि त्यांना घेऊन येताना स्पष्ट दिसत होतं, क्लीन चिट दिली गेली, रिपोर्ट ओके केले, त्यामुळे आता व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
मग म्हणणंच नाही. मग
नाही, तरी पण या सगळ्या प्रोसेसला सरकार, सरकारी यंत्रणा सपोर्ट करते का?
दादा तुम्हाला एक गोष्ट तर माहिती आहे बा, तुम्हाला नाही म्हणलो ना मी तुम्हाला, मी कसं आहे, मी सरळ आहे आणि तुम्ही आज एका दिवसात नाही बघत मला, 1-1.5 वर्षापासून बघता.
काहीतरी एक व्यक्ती म्हणून तुम्हाला भूमिका असेल ना काही?
मी सरळ आहे, मी ज्याला मानतो ना विरोधक त्याचा तुकडाच पाडतो, हां, सोडतच नाही. ज्याला मानत नाही तिथं मी बोलतच नाही, गरजच नाही. त्याचा अर्थ असा नाही घ्यायचा की घाबरतेतन भेतेतन, त्या भानगडीत नाही पडायचं. ती क्लीन चिट दिली का फुकट चिट दिली का कोणची सूट दिली, मला काय देणं घेणं नाही त्याचं. ते वैयक्तिक जीवनात मी सांगितलं, मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात जीवनात कधीच पडत नाही.
वैयक्तिक आयुष्यात कधीच पडत नाही. ते संस्कारच आमच्यावर मराठ्यांवरती नाही आहेत.
दुसरा एक विषय असा आहे,
कारण मी काय ते वा रे याला म्हणतात आंदोलन अशातला मी नाही आहे. एक जण कोणतरी मागं म्हणलं होतं ना, वा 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 रे याला म्हणतात आंदोलन आणि बाकीच्यांचे बघा आंदोलन, असं एक खूप एक जणाला खूप स्तुती अशा उकाळ्या फुटलेल्या होत्या, खूप महान व्यक्तिमत्व असं ते असं म्हणजे हे झालं होतं. ते संस्कार आमच्यावरती नाही आहे. आम्ही आमच्यावरती असे संस्कार कोणी अडचणीत सापडला ना जास्त अडचणीत आणायचं नाही, आमच्यावर ते संस्कार नाही. ते दुसऱ्यांवरती संस्कार आहेत. एखाद्या अडचणीत आले ते लगेच गळचेपी करायची, लगेच दाबायचं बघायचं, त्याला चेंगरायचं बघायचं. त्याच्यात हे मराठ्यांचं लेकरू आहे, त्याच्यात हे मोडत नाही आणि ते संस्कार ह्या लेकरावर नाहीत. संधी आली की चेंगरायचं, याच्यात ह्या विचारात ते मोडत नाही, कारण ओरिजिनल रक्ताचे संस्कार आहेत. आम्ही दुजा भाव मानत नाहीत, लहान मोठा भाऊ मानतो तर लहान मोठा भाऊच मानतो. चिल्लर आरक्षणासाठी मनाचे इतके तुकडे तुकडे आम्ही कधीच होऊ देणार नाहीत. मनाचे परिवर्तनाचे तुकडे तुकडे होऊन देणारे संस्कार आमच्यावर नाही आहेत.
तुम्ही वा रे वा रे असं ते उल्लेख केलं म्हणून सांगतो की दसऱ्या दिवशी ते तसंच दाखवणार का तुम्ही तिथं की वा रे वा रे एवढी गर्दी वगैरे असं दाखवण्याचा प्रश्न?
का रे बाबा नको, माझा तरुण तिथं इतक्या संख्येनं जमणार आहे, माता माऊल्या जमणार आहेत, माझे शेतकरी बांधव जमणार आहे आणि डोळे फाकतील या पद्धतीनं विराट रूपानं जनसमुदाय जमणार आहे. मी का बोलू नाही? मी का माझ्या समाजाचा आशीर्वाद घेऊ नये? मी माझं मन, माझ्या समाजाच्या मागण्या, माझ्या समाजाचं दुःख विजय प्राप्त करण्यासाठी, सुख समृद्धी येण्यासाठी तिथं का पवित्र ठिकाणी मांडू नये? आणि वर्षातून आम्ही कधी नाही ते एकत्र यायलो, खूप वर्षानंतर आमचे काहीच नसतं असलं, आम्हाला मेळावे नाही.
प्रश्न असा आहे की ते वा रे वा रे उपोषणाला तसं वा रे वा रे गर्दीचं असं काही उत्तर देणार आहेत का दसऱ्या दिवशी?
होय,
तिथंच म्हणलो.
त्याला माहीत आता वेळेवर बघू.
पण दसऱ्याला सीमोल्लंघन करण्याची प्रथा आहे, तर तुम्ही यावेळेला काही दसरा मेळाव्यातून राजकीय सीमोल्लंघन वगैरे करणार, काही तसं नियोजन कसं काय?
थांबा ना बाबा हो, आणखीन 12 तारखे होत. <laughs>
रावण दहन बी असतं त्या दिवशी.
दुसरा महत्वाचा विषय असा आहे की आता फक्त 4 वर्किंग डे राहिलेत असं वेगवेगळ्या प्रशासनाच्या वतीनं सांगितलं जाते. नंतर आचारसंहिता लागणार आहे.
आठवडे
हा, म्हणजे 8 तारखेला लागणार आहे असं म्हणतात, म्हणजे वर्किंग डे 4 राहिलेले आहेत. तर काल कॅबिनेटची मीटिंग झाली, कॅबिनेट झाली, तिथे जे काही निर्णय घेतले गेले, या 4 दिवसात सरकार मराठ्यांना तुम्ही जे मागितले ते देईल असं वाटत नाही, अशी एक शक्यता दिसते, चर्चा आहे.
तर निवडणूक ही आरक्षणाविना, तुमच्या मागणीविना पूर्ण करता न करता होईल अशी शक्यता दिसते का?
त्याला नाविलाज आहे आमचा, त्यांना पायावर दगड पाडून घ्यायचं असेल, एवढ्या मोठ्या समुदायाला बाजूला सारून, एवढ्या मोठ्या आंदोलनाचं करोडोच्या संख्येने लोक उतारलेत आणि अर्धा Maharashtra मराठ्यांचा आहे, त्यांना डावलून तुम्हाला जर वाटत असेल आम्ही मराठी सोडून मार्गक्रमण करू तर ही त्यांची खूप मोठी चूक असणार आहे. आणि तुम्ही इथे येऊन झोपले बी, जर आचारसंहितेच्या आत नाही दिलं, झोपले बी, मागं बी एक साहेब होते, आता बी दुसरे साहेब आहेत, आता पुन्हा हो तुम्ही तिथं इथं येऊन एक चादर आणि एक चटई जरी आणली आणि रात्रंदिवस तरी उलथे पालथे पडले, आरक्षण नाही दिलं खेळ खालास, शब्दच लिहून ठेवायचा. मग तुमचा राजकीय धिंगाणाच, नादीच नाही लागायचा मराठी. त्यांना पायावर दगड पाडून घ्यायचं असेल, एवढ्या मोठ्या समुदायाला बाजूला सारून, एवढ्या मोठ्या आंदोलनाचं करोडोच्या संख्येने लोक उतारलेत आणि अर्धा Maharashtra मराठ्यांचा आहे, त्यांना डावलून तुम्हाला जर वाटत असेल आम्ही मराठी सोडून मार्गक्रमण करू तर ही त्यांची खूप मोठी चूक असणार आहे. आणि तुम्ही इथे येऊन झोपले बी, जर आचारसंहितेच्या आत नाही दिलं, झोपले बी, मागं बी एक साहेब होते, आता बी दुसरे साहेब आहेत, आता पुन्हा हो तुम्ही तिथं इथं येऊन एक चादर आणि एक चटई जरी आणली आणि रात्रंदिवस तरी उलथे पालथे पडले, आरक्षण नाही दिलं खेळ खालास, शब्दच लिहून ठेवायचा. मग तुमचा राजकीय धिंगाणाच, नादीच नाही लागायचा मराठ्यांच्या तुम्ही. आणि असं गोड बोलून तर फसवायचं नाही, कोणाशी गद्दारी करायची, मराठ्यांशी नाही करायची. हा,
काल चंद्रकांतदादा पाटील असं म्हणाले की सरसकट शक्य नाही, जी प्रमाणपत्र मिळाली आहेत, जी काही नोंदी मिळाली आहेत त्या नोंदीच्या आधारावर आता सोपं झालेलं आहे, त्यांना मिळेल, सरसकटचा अडचण होईल.
चंद्रकांत दादांना सांगतो पाहिजे आम्हाला सरसकट, मराठा आणि कुणबी एकच आहे, का एक नाही आहे सांगा निकष. जर मराठा आणि कुणबी एक नाही आहे 83 क्रमांकानुसार, तर मग बाकीच्या ज्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्या त्या कशाच्या आधारावर घातल्या? द्या उत्तर याचं. 50% वर 2% गेलं कसं? द्या याचं उत्तर. चला काढा ते बाहेर. त्याच्यात प्रगत जाती नाही आहेत का? काढा त्या बाहेर. काही जाती अशा आहेत की त्या त्यात बसूच शकत नाहीत, पण मराठी बसू शकतात. किती जाती दाखवतो मला अशा की त्यांचे व्यवसायच असे आहेत की रोज हजारो करोड रुपयाचं टर्नओव्हर होते, असे व्यवसायाचे काही जमाती त्यामध्ये आहेत.
जे कधी मागासवर्ग आयोगाचे किंवा मागास सिद्ध होण्याचे निकषच पूर्ण करू शकत नाहीत अशा पोट जाती म्हणून घातल्यात. घालताना काय म्हणून घातल्यात? साम्य आहे त्यांच्यात म्हणून, फक्त एवढाच शब्द आहे एक, त्यांच्यात आणि यांच्यात साम्य आहे म्हणून घातल्या. काय 180 किंवा 150 175 काय जी पूर्वीच्या जाती होत्या, आता 350 400 कसं काय झाल्या मग? मग मराठा आणि कुणबी एक तुम्हाला 57 लाख नोंदी मिळाल्यात, तरी तुम्ही जर एक हे सिद्ध करू शकत नसाल तुम्हाला मराठ्याला आरक्षणच द्यायचं नाही. हैदराबादचे गॅजेट आहेत, हां, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, का लागू होत नाही? सगळे सोयरीची अंमलबजावणी का लागू होत नाही? 8,000 पुरावे सापडलेत हैदराबादला, ते का लागू होत नाहीत? तुम्हाला का मराठ्यावर तुम्ही कोपलात एवढे? ज्या मराठ्यांच्या जीवावरती तुमचं राजकीय करिअर घडलं, ज्या मराठ्यांच्या जीवावरती तुम्हाला त्या खुर्च्या मिळाल्या, आज जे शान के साथ तुम्ही हसताय, ज्या गाड्यात मोठमोठ्या आलिशान गाड्यात बसताय, हे फक्त मराठ्यांच्या मतामुळे आणि मराठ्यांचे पोरं आज आरक्षण मागतायत. आमच्यावरती काय वाईट वेळ आणून ठेवली तुम्ही ही विनाकारण गरज नसताना. आणि तुम्ही मराठ्यांना डावलून तुम्हाला वाटत असेल मराठा वेगळा ठेवू आणि यांना बाकीच्यांना जोडून आपण निवडणुका लढू, तर ही तुमची भूल आहे.
त्यांचं म्हणणं आहे कायदेशीर अडचण होईल, कायदेशीर अडचणीचा विषय मांडला.
काय अडचण आहे? ज्यावेळेस तुम्ही अगोदर त्या ओबीसीच्या जाती घातल्या 150 सुरुवातीला, नंतर त्या 450 500 कसं काय झाल्या? त्यावेळेस कायदेशीर अडचणी नव्हत्या का? पोट जाती आणि उपजाती म्हणून घातल्या, मग मराठ्यांची पोट जात कुणबी होत नाही का? आमचे तर सगळेच सणवार सारखे आहेत, रोटी बिटी व्यवहार आहेत, रूढी परंपरा सारख्या आहेत, त्यांच्यात आणि आमच्यात काहीच फरक नाही, व्यवसायात नाही, त्यांच्या आमच्या चालण्या बोलण्यात नाही. मग जर एकाला कुणबी आणि दुसऱ्याला नाही आहे, ज्याला नाही घ्यायचे नका घेऊ देऊ, जबरदस्ती थोडी आहे. ज्याला घ्यायचं ते घ्या, नाही तर घेऊ नका. तुम्ही मराठा आणि कुणबी एक अंमलबजावणी करून टाका, बाकीचं होऊ शकतं. हे कसं का होत नाही? तुम्ही मराठ्यांना डावलून तुमचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही. तुम्हाला वेळ आल्यावर 2024ला कळन. आता तारखा डिक्लेअर फक्त करा, मराठ्यांना न देता, मग तुम्हाला कळत. मी तर पुन्हा सांगतो की मला राजकारणात जायचं नाही, समाजालाही माझं जायचं नाही. फडणवीस साहेबांना मी संधी दिलेली, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, नंतर आचारसंहिता लावावं. त्यांनी जर आचारसंहिता लावली मराठ्यांना डावलून तर मराठ्यांचं वाटोळं करायला जबाबदार फक्त फडणवीस साहेब असणार आहेत, दोषी फक्त फडणवीस साहेब आहेत. आणि भाजपमधल्या मराठ्यांनाही मी आज पुन्हा एकदा जाहीरपणानं सांगतो, माझी इच्छा नाही राजकारणाकडे जाण्याची, माझ्या समाजाची नाही आणि आमचा तो ट्रॅक नाही, आमचा तो रस्ताच नाही राजकारण. आमचं ध्येय होतं आरक्षण मिळवणे, एवढंच होतं. सगळ्या मराठ्यांचं काम करण्यासाठी मी आंदोलन उभा केलेलं आहे. सगळ्या पक्षातले असतील, शेतकरी असतील, गरीब असतील, यांच्यासाठी मी आंदोलन उभा केलेलं आहे की गोरगरिबांना आरक्षण मिळावं यासाठी मी केलेलं आहे. आता म्हणून भाजपातल्या मराठ्यांना सांगतो की त्याच्यात तुम्हीसुद्धा आहे. मला सगळ्या मराठ्यांसाठी काम करायचं आहे, मला सगळ्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे. मग तुमच्या नेत्याला तुम्ही का म्हणत नाहीत की तो आरक्षण दे म्हणून? मला का दोषी धरताय तुम्ही? माझ्याकडे काय पर्याय आहे? जर फडणवीस साहेबांनी आरक्षण नाही दिलं तर राजकारणाकडे गेल्याशिवाय पर्याय काय? कारण तेच केंद्र आहे, सत्ता केंद्र आहे, तेच राजकारण आहे की आरक्षण देऊ शकतं. मग तिकडं जावंच लागणार आहे मला माझ्या समाजासाठी किंवा भाजपमधल्या मराठ्यांसाठी. भाजपमधल्या मराठ्यांचे सुद्धा पोरं सुधारावेत म्हणून मला नावेला जर तुमचेच लेकरं मोठे व्हावेत म्हणून मला त्या राजकारणाकडे जायला लागतंय. मी कुठं स्वतःहून चाललोय? आणि जर असं वाटत असेल मी राजकारणाकडे जाऊ नये, माझा समाज जाऊ नये, तर भाजपमधल्या गोरगरीबपासून श्रीमंत मराठ्यांपर्यंत सांगतो, तुमच्या नेत्याला तुम्ही जाऊन सांगा, आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाहीये की मराठ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी करा. तुम्हाला सांगतो, मी शब्दाला पक्का आहे, फिरून राजकारणाकडे दिसणार सुद्धा नाही, शब्दसुद्धा काढणार नाही. पण तुम्ही नाही दिलं, माझा नाविलाज आहे. भाजपमधल्या एकाही मराठ्यांनी माझ्यावर रुसायचं नाही, उलट मराठ्यांच्या बाजूनं भाजपमधल्या मराठ्यांनी उभं राहायचं. कारण तुमच्या लेकराशी तुम्ही दगा फटका करू नका, कोणत्या पक्षात मराठा असू द्या, ते महाविकास आघाडी असू द्या, महायुती असू, स्वतःच्या लेकराशी दगा फटका करू नका मराठ्यांना. स्वतःचे लेकरं वाचवा, ते मोठे करा, नेते मोठे करायचं आता बस करा. जर आरक्षण नाही दिलं तर, ही माझी हात जोडून सगळ्यांना विनंती. आणि फडणवीस साहेबांना सांगतो, तुम्ही चूक करू नका, मराठ्यांना आरक्षण न देताच आचारसंहिता लावायची. कारण मराठे डावलून तुम्हाला सत्ता हस्तगत करताच येऊ शकत नाही. आणि तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मराठ्याचा कचका बघा मग कसा असतो. फक्त तुम्ही आरक्षण न देता तारखा डिक्लेअर करा आणि मग मराठ्याचा कचका कळेल तुम्हाला Maharashtra त काय असतो. कारण विदर्भातला बी कुणबी मराठी आम्ही एकच आहे. खानदेश, पश्चिम Maharashtra, मुंबई, कोकण सगळे मराठी आम्ही एक आहे. तुम्ही त्याची काळजीच करू नका. तुम्हाला वेळेवर दिसन फडणवीस साहेब मग आता किती बेकारी झाली मग, आणि किती नेते आणा तुम्ही प्रचाराला, भारत देशाच्या बाहेरचे आणा, ताकदवर आणा, फोडणारे आणा, गणित जोडणारे आणा, पैसे वाटप करणारे आणा, नोकऱ्या लावणारे आणा, कंपन्यात नेणारे आणा, गोळ्या औषधं विकणारे आणा, बिस्किटं आणा, आयुर्वेदिकवाले आणा, तुम्हाला जे आणायचे ते आणा. तुम्हाला जी ताकद लावायची ती लावा. गणित बिघडणार म्हणजे बिघडणार. मग ही जात आणि माझ्या जातीच्या पोरं मोठ्या करायसाठी तुमचं राजकीय गणित मनोज जरांगे बिघडणार म्हणजे बिघडणार.
पाटील साहेब, कालची उपसमितीची बैठक बघितली, तिथली जर संख्या बघितली तर जी काय स्कीम जाहीर झाली होती ती स्कीम राबवून तुमचे एक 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 मराठा समर्थक असतील, अभ्यासक असतील, याची एक मोठ बांधण्याचा प्रयत्न, एक स्कीम चालवली सरकारने,
चांगली गोष्ट आहे. जाती चांगली आहे ना.
ती संख्या वाढत जाईल.
जातीच्या विरोधात जाणारी टोळी जर जन्माला आली तर ते चांगलं असतं.